नमस्कार. आषाढी एकादशी निमित्त रेषा गुरुकुलचे विद्यार्थी सहर्ष सविनय सादर करत आहेत भक्त पुंडलिक यांच्या जीवनावरील एक छोटी नाटिका, भक्त पुंडलिकाला पांडुरंगाचे दर्शन. पात्र परिचय: पुंडलिक कबीर देसले, पुंडलिकाची बायको शिवांजली भदाणे, पुंडलिकाचे आई-बाबा करिश्मा मोरे, अत्रेय जोशी, गावकरी शिवानी पाटील, देवयानी पाटील, हार्दिक खैरनार, मीरा ढाके, वेद भिंगे, कुक्कुर स्वामी वेदस्व जोशी, सूत्रधार आणि सरस्वती नदी अनघा जोशी, सूत्रधार आणि गंगा नदी कियारा देसले, यमुना नदी मीरा ढाके. सहर्ष सविनय सादर करत आहोत भक्त पुंडलिक यांच्या जीवनावरील एक छोटी नाटिका, भक्त पुंडलिकाला पांडुरंगाचे दर्शन.
नमस्कार, सुप्रभात.
नमस्कार, सुप्रभात.
भीमेच्या अर्थात चंद्रभागेच्या काठावर वसलेलं हे पंढरपूर वारकऱ्यांचं तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. आठ प्रवेशद्वार असलेल्या या मंदिरात आषाढी एकादशीला विठ्ठल भक्तांची मांदियाळी असते. क्षेत्र महात्म्यामुळे पंढरपूरला दक्षिण काशी आणि भगवान विष्णूचा अवतार मानल्या गेलेल्या विठ्ठलाला महाराष्ट्राचे कुलदैवत असे म्हटलं.
महाराष्ट्रातील विठ्ठल भक्त म्हणजेच वारकरी आणि कर्नाटकातील विठ्ठल भक्त म्हणजेच हरिदास इथे सारख्याच भावनेने येतात. अशा भक्तवत्सल पांडुरंगाची आणि त्याचा लाडका भक्त पुंडलिक याची कथा आता बघूया. लोहदंड नावाच्या एका खेडेगावात जानुदेव नावाचे एक विद्वान ब्राह्मण राहत असे.
त्या आम्ही जानुदेवांकडे होतो. जानुदेव म्हणजे की तेच ना आपले गावातील हुशार ब्राह्मण? हो ना, किती सज्जन आहेत ते आणि सदाचारी आहेत ते. अतिशय धार्मिक आणि सात्विक आहेत. पण अहो त्यांचा मुलगा पुंडलिक मन माने तसे वागतो. आई वडिलांना उलट पुतळ करतो. वाईट मुलांच्या संगतीत टाकतो. अरे अरे, हे काय झालं? बिचारे जानुदेव किती वाईट वाटत असल. हो ना.
हो ना.
चाललायस? अरे आता तू मोठा झालायस, काही काम का नाही करत?
बाबा, तुम्ही काही बोलू नका. मी माझ्या मित्रांबरोबर चाललोय. आम्ही सगळे मिळून फिरायला जाणार.
अरे पण पुंडलिका, मी आणि तुझे बाबा आता थकलोय, आमच्याकडे कोण बघणार?
हॅ, तुम्ही बघा तुमचं काय ते, मला नका सांगू. मी चाललो, माझे मित्र माझी वाट बघतात.
पुंडलिक असे का वागतो? याचे लग्न करून दिले तर हा कदाचित सुधारेल. हो, बरोबर बोललीस तू, आपण तसेच करू.
पुंडलिक लग्न झाल्यावर सुधारेल, पण उलटेच झाले. हो ना, आता तर आपण त्याला अडखळ वाटू लागलोय. स्वतःच्या सुखापुढे कोणाचीच आणि कशाचीच पर्वा वाटत नाही. बाहेर कसला तरी आवाज येतोय.
अहो बाबा, तुम्ही थकले का? हो. मी पाय चपून घेऊ का? आई, तू थकली का? मी पाय चपून घेऊ का?
काही यात्रेकरू काशी यात्रेला निघाले आहेत. काही तरुण मुले आपल्या आई वडिलांसोबत आहेत. ते आपल्या आई वडिलांची सेवा करत आहेत.
हम्म. आपल्या वाट्याला हे सुख नाही, नशीब म्हणायचे दुसरे काय.
ऐकलंस का? गावात काशी यात्रेला निघालेले काही लोक आले. मी त्यांच्याशी बोललो. ते मला म्हणाले की काशी यात्रा केल्यावर पुण्य लाभते, सगळी पाप धुतली जाऊन मुक्ती मिळते. आपण काशी यात्रेला जाऊ.
हो, जाऊ ना. आई बाबांना पण घेऊन जाऊ.
हो, त्यांनाही घेऊन जाऊ. आई बाबा, चला आपण काशी यात्रेला जाऊ.
शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती. शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती. शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती. शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती. वाचे वदता शिवनाम तया न वाही क्रोध काम. वाचे वदता शिवनाम तया न.
लोक पुढे निघून जातात. पुंडलिक व त्याची पत्नी रस्ता चुकतात. आई बाबा पण मागेच राहतात व तेही सगळ्यांपासून वेगळे होऊन एका मंदिरात थांबतात.
बरोबरचे लोक कुठे गेले? आपण रस्ता चुकलो वाटत. तिथे एक आश्रम दिसतोय. आपण त्या आश्रमात जाऊन काशीला जायचा मार्ग विचारूया.
काय हो, तुमचे नाव काय?
मी कुकुर स्वामी, मी या आश्रमात राहतो.
तुम्हाला काशीला जायचा मार्ग माहीत आहे आणि रस्ता कुठवर?
काशीला जायचा मार्ग मला नाही माहीत, मी तिथे कधीही गेलेलो नाही.
काय, तुम्हाला काशीला जायचा मार्ग नाही माहीत? अहो, तुमच्यासारख्या पवित्र व्यक्तीने काशीला तर जायलाच हवं.
आजची रात्र इथेच मुक्काम करा. आपण उद्या सकाळी गावात गा काशीला जायचा मार्ग विचारू.
आवाजाने पुंडलिकाला जाग आली. त्याने पाहिले, तीन स्त्रिया आश्रम झाडून पाणी शिंपडून आश्रमाची स्वच्छता करत आहेत. त्यानंतर त्या अतिशय तेजस्वी रूपात होतो व त्यांच्याकडे जातो.
तुम्ही कोण आहात आणि यावेळी इथे काय करत आहात?
ही गंगा, ही यमुना आणि ही सरस्वती.
आम्ही तिघी नद्या आहोत. आम्ही रोज कुक्कुर स्वामींच्या आश्रमाची स्वच्छता करण्यासाठी येतो.
काय? पण कुकुर स्वामींनी तर काशीलाही भेट दिली नाही, तरी तीन पवित्र नद्या त्यांचा आश्रम शुद्ध करण्यासाठी येतात, हे कसे काय?
धार्मिकता, अध्यात्म आणि भक्ती पवित्र ठिकाणी भेट देण्यावर किंवा खर्चिक रीतिरिवाजांवर अवलंबून असते.
कुकुर
केवळ केवळ उत्तम कर्म करण्यावर अवलंबून असते.
कुकुर स्वामींनी मन लावून आपल्या आईवडिलांची सेवा केली आणि दुसरीकडे त्यांनी आपलं आयुष्य समाजासाठीही समर्पित केलं आहे. अशा प्रकारे मोक्ष मिळवण्यासाठी त्यांनी भरपूर पुण्य जमा केलं आहे आणि म्हणूनच आम्ही त्यांची सेवा करण्यासाठी पृथ्वीवर येतो.
अरे, हे काय झाले? आई बाबा, मी चुकलो. खूप मी खूप वाईट वागलो तुमच्याशी. मी तुम्हाला नक्कीच काशी यात्रा घडवेल आणि तुमची अखंड सेवा करेल.
आपल्या आई वडिलांचा शोध घेतला व त्यांना काशीयात्रा घडवली.
पुंडलिक आता अंतर्बाह्य बदलला होता. अखेर त्याच्यातील देवत्वाने राक्षसत्वावर मात केली. तो निस्सीम मातृपितृ भक्त बनला. त्यांनी त्याच्या आईवडिलांना काशी यात्रा घडवली आणि पंढरपुरास आणले. आता नित्य नियमाने पुंडलिक आपल्या आईवडिलांच्या सेवेत मग्न राहत असे.
भग
त्यांची सेवा हीच त्याच्यासाठी भगवंत भक्ती बनली.
भगवान श्री विष्णू पुंडलिकाच्या या भक्तीने प्रसन्न झाले. त्याच्या भक्तिभावाची आणि सेवावृत्तीची परीक्षा घेऊन त्याला आशीर्वाद द्यावा आणि त्याचं कल्याण करावं या विचाराने भगवंत पंढरीत आले. थेट येऊन पुंडलिकाच्या दारात उभे राहिले.
हे पुंडलिका, उठ, माझ्याजवळ ये, मला घरात घे. मी तुझ्या निस्सीम भक्तीने प्रसन्न झालो आहे.
देवा, मला माझ्या आई वडिलांच्या सेवेचे व्रतही तोडता येत नाहीये आणि आपल्या चंद्रभागेसारखा गृहस्थ धर्मही पाळता येत नाहीये. नाहीये. माझी सेवा होईपर्यंत आपण या विटेचा आसन म्हणून स्वीकार करा.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी.
तिथेच उभे राहावे लागले. मला माफ करा.
पुंडलिका,
पण आई वडिलांच्या सेवेत खंड कसा पडू द्यावा या विचाराने मी आपल्या सेवेत येऊ शकलो नाही.
पुंडलिका, तू खरा भक्त. तुझ्या या परम व समर्पण भावनेने आणि भक्तीने मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुझी परीक्षा घेण्यासाठीच मी इथे आलो आहे आणि तू माझ्या परीक्षेत उत्तीर्ण झाला आहेस. मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. तुला जो हवा तो वर माग.
देवा, मला माझ्या प्रपंचासाठी काहीही नको. मला फक्त तू हवा आहेस. आता ज्या रूपात तू मला दर्शन दिले आहेस याच रूपात सर्व भक्तांना दर्शन दे. सर्व भक्तांसाठी इथेच उभा राहा आणि स्वतःच्या परम पवित्र रूपाचे सर्वांनाच दर्शन घेऊ दे.
तथास्तु.
तेव्हापासून परब्रह्म पांडुरंग कमरेवर हात ठेवून अठ्ठावीस युग आपल्या भक्तांना दर्शन देतात.
पुंडलिकामुळेच अमृताचा हा ठेवा विठ्ठल भक्तांच्या हाती लागला आहे.
धन्य तो पुंडलिक आणि धन्य त्याची मातृपितृभक्ती. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.